नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मारवेल पण विक्रीसाठी उपलब्ध झाली, प्लस त्याच्या संग आपल्याकडे सुडबाबोई पण उपलब्ध झालेली आहे, प्लस गोपी घास पण उपलब्ध झालेला आहे, प्लस आपल्याकडे बरसीम पण उपलब्ध आहे, विक्रीसाठी झालेला आहे. अर्धा किलोमध्ये शेवरी पण आज आपल्याकडे उपलब्ध आहे. प्लस हे दुसरी ऑर्डर आहे, ओडिसा शेवगा पण आपल्याकडे उपलब्ध आहे विक्रीसाठी, प्लस गोपी घास पण आहे या ऑर्डरमध्ये. 1 किलो पॅकिंगमध्ये शेवरी पण आहे. आणि हे आहे 86032 ऊस क्रॉसची स्टिक पण आपल्याकडे उपलब्ध आहे. प्लस आपल्याकडे ज्वारीमध्ये सोरगम ज्वारी पण उपलब्ध आहे, प्लस बाजरा पण उपलब्ध आहे आपल्याकडे. तिसरी ऑर्डर आहे हे. प्लस शेवगा पण उपलब्ध आहे, गोपी घास पण आपल्याकडे उपलब्ध आहे. 4G bullet याची स्टिक जात आहे, नगरमध्ये जात आहे आज, अहमदनगरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. प्लस हादगा पण आपल्याकडे उपलब्ध आहे, सीड्समध्ये हादगा. प्लस हे पण आहे आपल्याकडे शेवरी उपलब्ध आहे, 1 किलो पॅकिंगमध्ये जात आहे आज, अकोल्यामध्ये जात आहे. प्लस पंजाबचा मका क्रॉस ही स्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याकडे टोटल 30 प्रकारचे बियाणे उपलब्ध आहे. शेडी फार्मसाठी पण आहे, डेअरी फार्मसाठी पण आपल्याकडे उपलब्ध आहे. बेस्ट व्हेरायटी स्टिक पण बघा तुम्ही, क्वांटिटी स्टिकची. Dashrath आहे, मेथी आहे, शौरा आहे, सुईबाबोई आहे, हाडगा आहे. नेपिरियल ग्रासमध्ये 4G bullet, Indonesian smart Napier, super Napier plus Indonesian, बऱ्याचशा आपल्याकडे टोटल 30 प्रकारचे बियाणे उपलब्ध आहे. कोणाला लागलेच आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा. घरपोच सुविधा पण उपलब्ध आहे. प्लस कुरिअर म्हणा, पोस्ट ऑफिसने म्हणा आपण पाठवतो. प्लस ST parcel पण पाठवतो पूर्ण महाराष्ट्र म्हणा, प्लस डिलिव्हरी पण देत आहे आपण. ठीक आहे, thank you.